नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा तुमचं या चॅनलवरती स्वागत आहे आणि आज परत आपण एक नवीन प्रॉपर्टी इथं घेऊन आलेलो आहोत. ही जी प्रॉपर्टी आहे ही एकमेव अशी प्रॉपर्टी आता आमच्याकडे आहे की जी कॉर्पोरेशन हद्दीला लागून आहे. म्हणजे बाजूला किवळे आहे, इथून हार्डली एक साधारण 50 मीटरवरती किवळ्याची हद्द आहे आणि आपण आता आहोत सांगवड्या. प्लॉट जो आहे डीपी मध्ये ह्या प्लॉटला 80 फुटी म्हणजे 24 मीटरचा रस्ता पडलेला आहे, जो की सरळ तुमचा जांबेमधनं परत मध्ये आणि पुढे मुकाई चौकामध्ये कनेक्ट होतो. हे जे डिस्टन्स आहे हे साधारण 2.5 ते 3 किलोमीटरचा डिस्टन्स आहे. दुसरी कनेक्टिव्हिटी तुम्ही मला विचाराल तर माझ्या उजव्या साईडला म्हणजे पश्चिमेच्या साईडला जर तुम्ही बघितलं तर साधारण एक 100 मीटर पुढे गेल्यानंतर उजवीकडे वळला तर ती कनेक्टिव्हिटी जी आहे ती पुढे तुमच्या लोधा बेलमोंडो साईडला जाते. तिथं 12 मीटरचा ब्रिज पडलेला आहे, 40 फुटी रस्ता आहे. कनेक्टिव्हिटी हा मेजर पार्ट असतो प्रत्येक प्लॉटसाठी आणि जी की इथे चांगली कनेक्टिव्हिटी तुम्हाला इथं ह्या प्लॉटसाठी मिळेल. शिवाय कॉर्पोरेशनला लागून आहे. आज जर तुम्ही बघितलं तर जी पण डेव्हलपमेंट तुम्हाला झालेली दिसते, जी तुम्ही इतिहासात बघितलेली असेल डेव्हलपमेंट, ही सगळी कॉर्पोरेशनला लागून असलेल्या हद्दीमध्ये झाल्यानंतर तिथं मग हळूहळू लोकांचे रेसिडेन्सी वाढलेली आहे. त्याचं उत्तम एक्झाम्पल म्हणजे गहुंजे. मी तुम्हाला 2012 मध्ये जेव्हा लोधाचं काम चालू झालं होतं, त्याच्यानंतर जर तुम्ही आजच्या स्थितीला बघाल, साधारण आपण एक 8-10 वर्षाचा जो पिरियड म्हणूया, तर या पिरियडमध्ये तुम्ही बघाल तिथं गोदरेज आलेला आहे. त्याच्यानंतर बरेचसे डेव्हलपर आहेत, ऍड्रेस म्हणून आहे. त्याच्यानंतर तुमचं आता कोलते पाटलांनी मासुळकर सिटी स्वतः डेव्हलप करायला घेतलेली आहे. सर, तर जर टोटल बघितलं तर जवळजवळ पूर्ण गहुंजे आणि आता किवळे भरत चाललेले आहे आणि त्याला दुसरा ऑप्शन म्हणजे तुम्हाला सांगावडे हा आहे. त्यामुळे तुम्ही ह्या प्लॉटमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. शिवाय आपण ऍज अ डेव्हलपमेंट आतमध्ये प्लॉटमध्ये काय डेव्हलपमेंट देतोय ते जर सांगायचं झालं तर तुम्ही बघू शकता, आता रस्त्याचं काम झालेलं आहे. आपण इथं कॉन्क्रीटचा रोड देतोय, जो बेसिक लेअर असतो त्याचं काम झालेलं आहे. इथे तुम्हाला साधारण 15 फुटी ते 30 फुटी रस्ता, म्हणजे हाफ डिवाइड केलं तर 30 फुटाचा टोटल रस्ता असणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला साईडला ड्रेनेज आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, स्ट्रीट लाईट्स आहेत आणि ड्रेनेज आणि वॉटर कनेक्शन सुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही राहायच्या दृष्टीने जरी विचार करत असाल तर कॉर्पोरेशनच्या जवळ आणि स्वस्त दरामध्ये इथं तुम्हाला प्लॉट्स आपल्याकडे जे आहेत, साधारण आपण 10-10 गुंठ्याचे प्लॉट्स केलेले आहेत. टोटल प्लॉट जो आहे तो 3.5 एकरचा आहे आणि रेट जो आहे, रेटसाठी तुम्ही जो स्क्रीनवरती नंबर आहे त्याच्यावरती जरूर कॉल करा. रेट तुम्ही कॉल केल्यावरती तुम्हाला रेट आम्ही डिस्क्लोज करू आणि याही पुढे तुम्हाला जर काही क्वेश्चन्स असतील तर कमेंट्समध्ये तुम्ही आम्हाला पाठवा, आम्ही त्याची उत्तरं देऊ.
आणि डेव्हलपमेंटमध्ये काय काय देतात तुम्ही?
जसं मी तुम्हाला डेव्हलपमेंटमध्ये तुम्हाला इंडिव्हिज्युअल प्लॉटला फेन्सिंग मिळेल, वॉटर कनेक्शन आहे, ड्रेनेज आहे, तुम्हाला कॉन्क्रीटचा रोड दिला जातोय, त्याच्यानंतर इलेक्ट्रिसिटी आहे, अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटी देतोय, स्ट्रीट लाईट सुद्धा आहे इथे तुम्हाला.
तुम्ही दाखवू शकते काय काय डेव्हलपमेंट झालेलं आहे?
येस, कॉर्पोरेशन पासून अतिशय जवळ प्लॉट आहे. एका साईडला नदी आहे आणि त्यामुळे पाण्याचा पूर्ण पुण्यामध्ये पाण्यासाठी प्रॉब्लेम होते, पण तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये किंवा ह्या प्रोजेक्टमध्ये पाण्याची कमतरता कधी भासणार नाही. तर तुम्ही जसं की इथे बघू शकता, इंडिव्हिज्युअल प्लॉटला असं आपण वॉटर कनेक्शन देतो, शिवाय ड्रेनेज दिलेलं आहे. ड्रेनेज बरोबर समोरच्या साईडला आपला, जसं मी तुम्हाला बोललो 30 फुटी रस्ता होणार आहे, तर समोरच्या साईडला सुद्धा आपण 6 इंचाचे पाईप टाकून ठेवले, जेणेकरून आपल्याला इलेक्ट्रिसिटी सप्लाय करायचं असेल, वॉटर कनेक्शन क्रॉस करायचं असेल तर ते आपण करू शकतो. आणि साधारण 15 ते 20 दिवसात तुम्हाला हा प्रोजेक्ट रेडी झालेला दिसेल, with concrete road, paver blocks, everything इथं तुम्हाला रेडी. आणि तुम्ही राहण्यासाठी इथे इमिजिएट तुम्ही शिफ्ट होऊ शकता.
आणि ही PCMC ची बाउंड्रीला लागून आहे.
PCMC पासून फक्त मी सांगितल्याप्रमाणे 100 मीटर वरती आपण आहोत.
आणि PCMC मध्ये ऑलरेडी प्रस्तावित गाव आहे.
जी PCMC मध्ये जे सँक्शन 7 विलेज आहेत त्याच्यामध्ये सांगवडे आहे, गहुंजे आहे, नेरे आहे, मारुंजे आहे, जांबे आहे, मान आहे. तर जवळजवळ 7 गावं आहेत त्याच्यामध्ये आहेत, hinjewadi पण त्याच्यामध्ये आहे. तर ह्या 7 गावांमध्ये सांगवडे हे सुद्धा गाव आहे. जसं तुम्ही माझ्या बॅक साईडला बघू शकता, म्हणजे समोरच्या साईडला बघू शकता की समोर जे तुम्हाला स्लोपी रूप असलेलं जे दिसतंय ते सिम्बायोसिस आहे. आणि येस, सिम्बायोसिस एअर डिस्टन्स जर तुम्ही, मी इथं उभा आहे, इथून जर एअर डिस्टन्स जरी काढलं तर 500 मीटर पेक्षा जास्ती नाहीये.
तो रेड शेड सिम्बॉयसिसची. आणि
शिवाय माझ्या उजव्या साईडला तुम्ही बघू शकता लोधा बेलमोंडो आहे, इथून 1 किलोमीटर पेक्षा जास्ती अंतर नाहीये.
ओके.
त्यामुळे हे सगळं कसं आहे की आपण खूपच जवळ आहे सिटीच्या. आणि आज जर तुम्ही गहुंजेमध्ये प्लॉट घ्यायला, NA plot घ्यायला गेलात तर 6,000 6,500 रुपये हा रेट आहे. आणि इथं तुम्हाला रेट जाणून घ्यायचा असेल तर प्लीज दिलेल्या नंबरवरती कॉल करा.
आणि पाण्याची काय सोय आहे?
वॉटर कनेक्शन आपण इंडिव्हिज्युअल प्लॉटला वॉटर कनेक्शन देतो, तुम्ही बघू शकता वॉटर कनेक्शन दिलेलं आहे.
आणि स्ट्रीट लाईट वगैरे येणार?
स्ट्रीट लाईट सुद्धा आहे, स्ट्रीट लाईट आहे, इलेक्ट्रिसिटी इंडिव्हिज्युअल प्लॉटला इलेक्ट्रिसिटी मिळते आहे.
आणि अम्युनिटीज मध्ये काय काय आहे?
अम्युनिटीज मध्ये जसं तुम्हाला सांगितलं ह्याच गोष्टी आहेत की वॉटर कनेक्शन, इलेक्ट्रिसिटी, ड्रेनेज. आणि आपण काय केलं, हा जो रस्ता आहे, हा रस्ता जो 30 फुटी रोड आहे तो नदीपर्यंत ठेवलेला आहे. नदीला तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला नदीला तुम्ही म्हणजे जर कुणाला विकेंडला किंवा नदीपर्यंत जाऊन तिथं तुम्हाला काही छोटी पिकनिक करायची असेल तर नदीपर्यंत आपल्याला रस्ता आहे. आणि गेटेड कम्युनिटी आहे.
आणि ही गेटेड कम्युनिटी असणार with street light, security cabin, concrete road.
yes, individual प्लॉटला fencing पासून सगळ्या गोष्टी आपण ह्याच्यात प्रोव्हाइड करतो. शिवाय पुढचा जो रस्ता आहे 80 फुटी रोड आहे, 24 मीटरचा रोड आहे. सो मला वाटत नाही की ह्याच्यापेक्षा मोठा.
आणि ही साईडला पूर्ण ग्रीनरी दिसते, ह्याच्यासाठी काय म्हणणार तुम्ही?
इथून ऍक्च्युली हार्डली 50 मीटर वरती तुम्हाला दिसेल हे ग्रीनरी दिसतेय, पण ऍक्च्युली ह्या ग्रीनरीच्या मागे तुम्हाला सर्व वेअर हाऊसेस आहेत. आता ई मोटर म्हणून आहेत, त्यांचे वेअर हाऊस आहे तिथे.
साधारण एक फक्त आणि फक्त 100 मीटर वरती आहे. ग्रीनरीच्या पलीकडे तुम्हाला बऱ्याचशा बिल्डिंग्स आहेत, झाडांमुळे त्या दिसत नाहीत, पण ही ग्रीनरी अशी कंटिन्यू राहील. समोरच्या साईडला हा जो प्लॉट आहे हा पॉलिटिशियन आहेत त्यांचा प्लॉट आहे.
आणि मोकाई चौक बाय एअर डिस्टन्स आता किती आहे इथून?
मोकाई चौक इथून हार्डली 1-1.25 किलोमीटर आहे. तर आपण थोडस एक 150 फूट आपण थोडस प्रोजेक्टच्या आतमध्ये आलेलो आहोत. माझ्या मागं तुम्ही बघू शकता एकता कपूरची बिल्डिंग आहे जो आहे एकता कपूरचा आहे. समोर जे रेड कलरचं स्लोपी रूफ तुम्हाला जे दिसतंय that is Symbiosis college आहे. आणि समोर जे दिसतंय ते गोदरेज आहे समोरच्या साईडला. त्याच्या बाजूला तुम्हाला स्टेडियम दिसेल आणि स्टेडियमच्या समोरच्या साईडला इकडे ही लोधाचा साधारण 100 एकर प्लस मधला प्रोजेक्ट आहे. आणि जे मी तुम्हाला आता सिम्बायोसिस सांगितलं, सिम्बायोसिसच्या समोर जो पार्ट दिसतोय तो तुमचा मासुळकर सिटी आहे, कोलते पाटलांचा. तर तुम्ही बघू शकता. आणि ही जी डेव्हलपमेंट
आणि आता गोदरेजचा मॉल पण येतोय. कुठे येतोय तो मॉल?
एक जो आहे लोधाच्या जवळ एक मॉल येत आहे आणि गोदरेजचा नवीन मॉल पण तिथंच त्याच्या शेजारी येत आहे.
आणि गोदरेजचा नवीन मॉल?
आणि हे सगळं एक्सप्रेस हायवेला लागून आहे, त्यामुळे कनेक्टिव्हिटी वाईज जी लोक मुंबईची लोक आहेत आणि जी पुण्याची आहेत, असं दोघांसाठी अतिशय उत्तम डेस्टिनेशन तयार झालं इन्व्हेस्टमेंटसाठी.
आणि इंटरनॅशनल क्रिकेट स्टेडियम किती लांब आहे इथून?
जसं सांगितलं, जो गोदरेजचा प्रोजेक्ट आहे, गोदरेजच्या प्रोजेक्टला लागूनच इंटरनॅशनल क्रिकेट सहारा स्टेडियम जे म्हणतात किंवा जे असं गहुंजेचं स्टेडियम म्हणतात, तर ते इथून जवळच आहे.
MCA.
जसं की माणूस किती मॉडर्न जरी झाला तरी तो निसर्गाचं सानिध्य हे सोडू शकत नाही आणि ह्याच गोष्टीचा विचार करून आम्ही हा प्रोजेक्ट घेऊन आलो होतो. माझ्या ऍक्च्युली दक्षिण साईडला तुम्हाला पूर्णच्या पूर्ण जो एरिया दिसेल तिथं तुम्हाला भविष्यामध्ये पूर्ण फार्म हाऊस प्लॉट्स डेव्हलप झालेले दिसतील. पण माझ्या ज्या उत्तरेला किंवा माझ्या मागे तुम्ही बघता तर नदी आहे. एक संध्याकाळच्या वेळी ऑफिसमधनं आल्यानंतर तुम्हाला जे रिलॅक्स फील व्हायला पाहिजे ते तुम्ही इथे येऊन रिलॅक्स करू शकता. इथं आपण सिटआउट सुद्धा देणार आहोत. तुमचं जरी प्लॉट कुठेही असला ह्या प्रोजेक्टमध्ये तरी तुम्ही संध्याकाळी येऊन इथं तुम्ही रिलॅक्स होऊ शकता. बार्बेक्यू पार्टी तुम्ही इव्हिनिंगला ठेवू शकता इथे. आणि तुम्ही बघू शकता किती छान आणि आल्हाददायक इथं वातावरण आहे. एक स्वर्गीय सुखाचा तुम्ही इथं आनंद घेऊ शकता. असं हे संपूर्ण निसर्गमय वातावरण आहे. इथलं सर्व जी नेचर आणि ब्युटी आम्ही ह्याचा विचार करून इथं डेव्हलपमेंट करणार आहोत. कुठल्याही झाडाला किंवा कुठल्याही नैसर्गिक गोष्टीला इजा न पोहोचवता आम्ही ही डेव्हलपमेंट करत आहोत. आणि त्याचमुळे ह्याच्यासारखा प्लॉट तुम्हाला PCMC मध्ये पण मिळणार नाही असा हा प्लॉट आहे. PCMCच्या जवळही आहे आणि तुम्हाला विकेंडला दूर जायचीही गरज नाही, तुमचा ट्रॅव्हलिंग टाइमही वाचणार आहे. तर तुम्ही ह्या प्लॉटमध्ये जरूर जरूर बुकिंग करा असं मी तुम्हाला सजेस्ट करेल. अतिशय लिमिटेड प्लॉट्स आहेत.
आणि ही काय रोडच्या काम चालू आहे?
हे जो आहे हा आपण कॉन्क्रीट रोड देतोय मध्यापर्यंत, साधारण इथून 100 फुटापर्यंत. तिथून पुढे जो असेल तो नॅचरल स्लोप आपण जसा आहे तसा मेंटेन करून आपण रोड बनवत आहोत आणि नदीची ब्युटी पण तशीच मेंटेन राहील याची आपण काळजी घेत आहोत या ठिकाणी.
ओके, व्ह्यू दाखवतो.
व्ह्यू बघू शकता, झाडं, ही जी झाडं आहेत ऍज it is आपण ठेवत आहोत. बरंच वर्ष जुने हे झाडं आहेत, नदीच्या साईडला जी झाडं आहेत ती ऍज it is आपण ठेवतोय. त्याची जी ब्युटी आहे ती ऍज it is आपण मेंटेन करायचा प्रयत्न करतो. समोरच्या साईडला तुम्हाला बघता येईल की लोधाची लोक या साईडला बोटिंग करत येतात आणि ते या निसर्गाचा आस्वाद घेतात. तुम्हालाही कमी पैशामध्ये या सर्व ब्युटीचा तुम्हाला आनंद घेता येईल. माझ्या ऍक्च्युली समोर जे दिसतंय ते सिम्बायोसिस कॉलेज आहे. इथून हा फक्त आणि फक्त मी म्हणेल की एक 500 मीटरच्या पण आतमध्ये हा तो सिम्बायोसिस कॉलेज आहे. आणि ऍक्च्युली ह्या साईडला माया रिसॉर्ट म्हणून आहे, पण ते तुम्हाला दिसणार नाही कारण झाडांमुळे दिसणार नाही. आणि लोधा बेलमोंडो पण अतिशय जवळ आहे.
आणि इकडे वेगळे वेगळे पक्षी येतात.
तुम्ही ऍक्च्युली आवाज ऐकू शकता. हा आवाज असा दिवसभर असतो. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे संध्याकाळी दमून भागून आल्यानंतर तुम्हाला हे जे नेचर आहे, पक्ष्यांचा आवाज, पाण्याचा आवाज, ही जी हवा दिसते, पानांचा आवाज, तर हे सगळं निसर्गमय जे वातावरण आहे हे तुम्हाला त्याची अनुभूती तुम्हाला दररोज घेता येईल जर तुम्ही इथं आमच्याकडे प्लॉट बुक केला तर. धन्यवाद. ठीक आहे, तर ले लो. वॉटर कनेक्शन आहे, ड्रेनेज आहे, तुम्हाला कॉन्क्रीटचा रोड दिला जातोय, त्यानंतर इलेक्ट्रिसिटी आहे, अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटी देतोय, स्ट्रीट लाईट सुद्धा आहे इथे तुम्हाला.
तुम्ही दाखवू शकते काय काय डेव्हलपमेंट झालेलं आहे.
येस, कॉर्पोरेशन पासून अतिशय जवळ प्लॉट आहे. एका साईडला नदी आहे आणि त्यामुळे पाण्याचा पूर्ण पुण्यामध्ये पाण्यासाठी प्रॉब्लेम होते, पण तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये किंवा ह्या प्रोजेक्टमध्ये पाण्याची कमतरता कधी भासणार नाही. तर तुम्ही जसं की इथे बघू शकता, इंडिव्हिज्युअल प्लॉटला असं आपण वॉटर कनेक्शन देतो, शिवाय ड्रेनेज दिलेलं आहे. ड्रेनेज बरोबर समोरच्या साईडला आपला, जसं मी तुम्हाला बोललो 30 फुटी रस्ता होणार आहे, तर समोरच्या साईडला सुद्धा आपण 6 इंचाचे पाईप टाकून ठेवले, जेणेकरून आपल्याला इलेक्ट्रिसिटी सप्लाय करायचं असेल, वॉटर कनेक्शन क्रॉस करायचं असेल तर ते आपण करू शकतो. आणि साधारण 15 ते 20 दिवसात तुम्हाला हा प्रोजेक्ट रेडी झालेला दिसेल, with concrete road, paver blocks, everything इथं तुम्हाला रेडी. आणि तुम्ही राहण्यासाठी इथे इमिजिएट तुम्ही शिफ्ट होऊ शकता.
आणि ही PCMC ची बाउंड्रीला लागून आहे.
PCMC पासून फक्त मी सांगितल्याप्रमाणे 100 मीटर वरती आपण आहोत.
आणि PCMC मध्ये ऑलरेडी प्रस्तावित गाव आहे.
जी PCMC मध्ये जे सँक्शन 7 विलेज आहेत त्याच्यामध्ये सांगवडे आहे, गहुंजे आहे, नेरे आहे, मारुंजे आहे, जांबे आहे, मान आहे. तर जवळजवळ 7 गावं आहेत त्याच्यामध्ये आहेत, हिंजवडी पण त्याच्यामध्ये आहे. तर ह्या 7 गावांमध्ये सांगवडे हे सुद्धा गाव आहे. जसं तुम्ही माझ्या बॅक साईडला बघू शकता, म्हणजे समोरच्या साईडला बघू शकता की समोर जे तुम्हाला स्लोपी रूफ असलेलं जे दिसतंय ते सिम्बायोसिस आहे. आणि येस, सिम्बायोसिस एअर डिस्टन्स जर तुम्ही, मी इथं उभा आहे, इथून जर एअर डिस्टन्स जरी काढलं तर 500 मीटर पेक्षा जास्ती नाहीये.
तो रेड शेड सिम्बॉयसिसची. आणि
शिवाय माझ्या उजव्या साईडला तुम्ही बघू शकता लोधा बेलमोंडो आहे, इथून 1 किलोमीटर पेक्षा जास्ती अंतर नाहीये.
ओके.
त्यामुळे हे सगळं कसं आहे की आपण खूपच जवळ आहे सिटीच्या. आणि आज जर तुम्ही गहुंजेमध्ये प्लॉट घ्यायला, NA plot घ्यायला गेलात तर 6,000 6,500 रुपये हा रेट आहे. आणि इथं तुम्हाला रेट जाणून घ्यायचा असेल तर प्लीज दिलेल्या नंबरवरती कॉल करा.
आणि पाण्याची काय सोय आहे?
वॉटर कनेक्शन आपण इंडिव्हिज्युअल प्लॉटला वॉटर कनेक्शन देतो. तुम्ही बघू शकता वॉटर कनेक्शन दिलेलं आहे.
आणि स्ट्रीट लाईट वगैरे येणार?
स्ट्रीट लाईट सुद्धा आहे, स्ट्रीट लाईट आहे, इलेक्ट्रिसिटी इंडिव्हिज्युअल प्लॉटला इलेक्ट्रिसिटी मिळते आहे.
आणि अम्युनिटीज मध्ये काय काय आहे?
अम्युनिटीज मध्ये जसं तुम्हाला सांगितलं ह्याच गोष्टी आहेत की वॉटर कनेक्शन, इलेक्ट्रिसिटी, ड्रेनेज. आणि आपण काय केलं, हा जो रस्ता आहे, हा रस्ता जो 30 फुटी रोड आहे तो नदीपर्यंत ठेवलेला आहे. नदीला तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला नदीला तुम्ही म्हणजे जर कुणाला विकेंडला किंवा नदीपर्यंत जाऊन तिथं तुम्हाला काही छोटी पिकनिक करायची असेल तर नदीपर्यंत आपल्याला रस्ता आहे. आणि गेटेड कम्युनिटी आहे.
आणि ही गेटेड कम्युनिटी असणार with street light, security cabin, concrete road.
yes, individual प्लॉटला fencing पासून सगळ्या गोष्टी आपण ह्याच्यात प्रोव्हाइड करतो. शिवाय पुढचा जो रस्ता आहे 80 फुटी रोड आहे, 24 मीटरचा रोड आहे. सो मला वाटत नाही की ह्याच्यापेक्षा मोठा.
आणि ही साईडला पूर्ण ग्रीनरी दिसती, ह्याच्यासाठी काय म्हणणार तुम्ही?
इथून ऍक्च्युली हार्डली 50 मीटर वरती तुम्हाला दिसेल हे ग्रीनरी दिसतीये, पण ऍक्च्युली ह्या ग्रीनरीच्या मागे तुम्हाला सर्व वेअर हाऊसेस आहेत. आता ई मोटर म्हणून आहेत, त्यांचे वेअर हाऊस आहे तिथे. साधारण एक फक्त आणि फक्त 100 मीटर वरती आहे. ग्रीनरीच्या पलीकडे तुम्हाला बऱ्याचशा बिल्डिंग्स आहेत, झाडांमुळे त्या दिसत नाहीत, पण ही ग्रीनरी अशी कंटिन्यू राहील. समोरच्या साईडला हा जो प्लॉट आहे हा पॉलिटिशियन आहेत त्यांचा प्लॉट आहे.
आणि मोकाई चौक बाय एअर डिस्टन्स आता किती आहे इथून?
मुकाई चौक इथून हार्डली 1-1.25 किलोमीटर आहे.
तर आपण थोडस एक 150 फूट आपण थोडस प्रोजेक्टच्या आतमध्ये आलेलो आहोत. माझ्या मागं तुम्ही बघू शकता, एकता कपूरची बिल्डिंग आहे जो आहे एकता कपूरचा आहे. समोर जे रेड कलरचं स्लोपी रूफ तुम्हाला जे दिसतंय, that is Symbiosis college आहे. आणि समोर जे दिसतंय ते गोदरेज आहे समोरच्या साईडला. त्याच्या बाजूला तुम्हाला स्टेडियम दिसेल आणि स्टेडियमच्या समोरच्या साईडला इकडे ही लोधाचा साधारण 100 एकर प्लस मधला प्रोजेक्ट आहे. आणि जे मी तुम्हाला आता सिम्बॉसिस सांगितलं, सिम्बॉसिसच्या समोर जो पार्ट दिसतोय तो तुमचा मासुळकर सिटी आहे कोलते पाटलांचा. तर तुम्ही बघू शकता. आणि ही जी डेव्हलपमेंट
आणि आता गोदरेजचा मॉल पण येतोय. कुठे येतोय तो मॉल?
एक जो आहे लोधाच्या जवळ एक मॉल येत आहे आणि गोदरेजचा नवीन मॉल पण तिथंच त्याच्या शेजारी येत आहे.
आणि गोदरेजचा नवीन मॉल.